पचायला हलकी फुलकी महाशिवरात्रीची अगदी मिनी थाळी करतोय. ही थाळी बनवत असताना यामध्ये सोडा, इनो याचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा स्पॉन्ज अगदी सुरेख आलेला आहे, जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करतोय महाशिवरात्रीची थाळी. तर त्यासाठी ना मी इथं एक बाउल घेतलाय. या बाउलमध्ये आपल्याला घालायचंय शाबूचं तांदूळ. अख्खे शाबूचे तांदूळ घेतलेत आणि हे तांदूळ आहेत ना आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत, कारण दोन पाण्याने धुवून घेतलं ना यामध्ये जे काही घाण वगैरे असेल ना ती निघून जाते आणि डोसा जो होतो ना तो अगदी पांढरा शुभ्र आणि थोडासा कुरकुरीत खुसखुशीत होतो. आता यामध्ये ना मी पाणी घालून घेतले आणि चार बोटं आहेत ना आपले बुडतील ना इतपतच, अगदी अख्खी बोटं बुडवायची नाहीयेत, फक्त चार बोटं आणि तीही थोडंसंच घालायचे चारी बोटं. आता यावर आहे ना झाकण ठेवायचंय आणि हे एक दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवून द्यायचंय. आता बघा बरोबर दोन ते तीन तास झालेले आहेत आणि दोन ते तीन तासामध्ये ना अगदी मोत्यासारखे हे शाबूचे तांदूळ भिजलेले आहेत. आता इथं घेतलंय हे मिक्सरचं बाउल, यामध्ये ना आपल्याला हे शाबूचं तांदूळ काढून घ्यायचंय. आता यामध्ये ना बघा मिक्सर, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी शाबूचं तांदूळ आहे ना काढून घेते. तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय आणि व्हिडिओ कसे वाटतात. व्हिडिओला ना जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्यामुळं काय होईल ना हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि अगदी हलका फुलका नाश्ता त्यांना सुद्धा समजेल. आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये शाबूचं तांदूळ काढून घेतले आणि इथं घेतलंय मी राजगिऱ्याचं पीठ. तर तुम्हाला आहे ना अख्खा राजगिरा भेटला ना तरी घेतला ना तरी हरकत नाही, पण अख्खा राजगिरा शक्यतो मिळत नाही. त्यासाठी बघा दुकानामध्ये ना राजगिऱ्याचं पीठ भेटतं, तेच राजगिऱ्याचं पीठ घेतले. आता यावर आहे ना आपल्याला झाकण लावायचंय आणि पाणी घालायचंय. तर पाणी अगदी दळताना जास्त नाही घालायचं, नाहीतर मग काय होतं पीठ भिजत असताना फॉर्मेंट होत असताना पीठ व्यवस्थित फॉर्मेंट होत नाही. तर त्यासाठी आहे ना कमीत कमी पाण्याचा यामध्ये आपल्याला वापर करून घ्यायचा आहे. आता बघा इथं ना मी तुम्हाला एक टिप सांगावीशी वाटते मला, की आपण ज्या वेळेस आहे ना पीठ फॉर्मेंट करायला ठेवत असतो आणि त्यावेळेस आहे ना पीठ वाटत असताना त्यामध्ये आपण एकदम पाणी घालतो, त्याच्यामुळं पीठ व्यवस्थित फॉर्मेंट होत नाही. शिवाय ना डोसा जो करत असताना त्याला जाळीसुद्धा चांगली येत नाही. आता इथं आहे ना मीठ चांगलं पीठ वाटून घेतले आणि बघू शकताय अगदी दाटसर वाटून घेतले, कमीत कमी पाण्याचा वापर केलेला आहे इथं. आता हे इथं मी पसरट भांडं घेतलेले. पसरट भांडं का घेतले, कारण जे आपण पीठ फॉर्मेट करणार करायला ठेवणारे, पीठ सेट करायला ठेवणार आहे ना, ते पसरट जितकं भांडं असेल ना तितकं व्यवस्थित फॉ फॉर्मेंट होतं, सेट होतं. आता इथं मी सगळं हे पीठ आहे ना या भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
आता मी काय करणार आहे ना, मिक्सरच्या भांड्याला बघा थोडंसं असतं ते थोडंसं असं धुवून यामध्ये ते पाणी घालून घेणार आहे, वाया जाऊन द्यायचं नाही आपल्याला. आता हे ना चांगलं ढवळून घ्यायचंय. कसं होतं ना, आपण पाणी घट्ट पदार्थामध्ये घातलं ना तर ते पाणी वरतीच तरंगतं, खाली जात नाही. त्याच्यामुळे ना पाणी घालून हलवून घ्यायचं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित सेट होतं आणि पीठसुद्धा चांगलं फॉर्मेंट होतं. तर एखाद दुसरा मिनिट चांगलं असं फेटून घ्यायचंय, नंतर आपल्याला फेटता येणार नाही, कारण एकदा झाकण ठेवलं ना आपण तर फेटता येत नाही, म्हणून एकदा चांगलं फेटून घ्यायचं यावर. आता यावर आहे ना झाकण ठेवायचं आणि हे ना रात्रभरासाठी मी एका साईडला ठेवून देणार आहे. आता चेक करूया. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी मी आहे ना पीठ जेव्हा खोललं बघितलं तर बघू शकता किती सुरेख असं हे पीठ फॉर्मेंट झालेलं आहे. आणि असं पीठ फॉर्मेंट करून घेतलं ना तर यामध्ये ना आपल्याला इनो, सोडा किंवा बेकिंग सोडा असं काहीच घालायची गरज नाही, लागत नाही. आणि नॅचरल आहे ना कलर सुद्धा येतो आणि जाळी सुद्धा येते याला. आता यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. तर मी आहे ना वाटल्यानंतर मीठ घातलं नव्हतं, त्यासाठी मी आत्ता मीठ घातलं यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे ना आपल्याला एका साईडला असं ठेवून द्यायचंय. आपण बऱ्याचदा काय करतो की शाबूचं तांदूळ आणि वरीचं तांदूळ असं मिक्स करून डोसा बनवतो, पण थोडासा वेगळा बनवला ना तर खायला खूप छान लागतो. आता इथं कुकरमध्ये ना मी अगोदरच आहे ना तीन बटाटे दोन शिट्ट्या घालून घेऊन शिजवून घेतले होते. जास्त पण आपल्याला गाळ शिजवून घ्यायचा नाहीये. आता याची ना आपल्याला साल काढून घ्यायची, तर आपल्याला करायची याची चमचमीत अशी थोडीशी तिखट आणि थोडीशी सुरमाट अशी भाजी करून घ्यायची आहे. तर आमच्या गावाला काय म्हणतात ना, एखादा पदार्थ थोडासा मंदळणी असला ना तर त्याला आहे ना सुरमाट असा शब्द वापरतात. तर तुमच्याकडे काय वापरतात तो मला नक्की कळवा. आता इथं बघा बटाटा सोलून त्याच्या आहे ना फोडी करून घेतल्यात. कढई ठेवली आहे मी गरम करायला, त्यामध्ये आपल्याला घालायचे तेल घालायचे, एकच चमचा घालायचा, जास्त तेल नाही घालायचं. आता तेल घातल्यानंतर आहे ना आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. आणि तुम्ही जर जिरं खात असाल तर जिरं घाला, नसल खात ना नाही घातलं तरी हरकत नाहीये, पण जिऱ्याने आहे ना भाजीला वास चांगला येतो. आता यामध्ये घालायचंय हिरवी मिरची बारीक चिरलेली, तुम्ही ठेचा सुद्धा घालू शकता. इथं बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेतली. एखाद दुसरा मिनिट चांगलं परतून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होईल मिरची सुद्धा चांगली भाजली जाईल आणि जिरं आहे ना ते सुद्धा चांगलं भाजलं जातं. आता यामध्येच आपल्याला मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर जो बटाटा आपण घेतला होता ना तो आपल्याला यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. जितका चांगला आहे ना तेलावर परतून घेतो ना बटाटा आपण उपवासाचा शक्यतो, तितकीच चांगली चव सुद्धा लागते. आणि डायरेक्ट आपण न शिजवता बटाट्याची भाजी कशी करा करायची ते मी अगोदरच माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्की चेक करा. तर ह्या हा जो केलाय ना तर मी अगदी गडबडीत केली ही हा पदार्थ, म्हणून तुम्हाला असंच दाखवलंय मी.
तर आपल्याला आहे ना एखाद दुसरा मिनिट चांगलं परतून घ्यायचे ही भाजी. आता यामध्ये ना आपल्याला घालायचे एक चमचा शेंगदाण्याचा कूट. तर तुम्ही ना अख्खे शेंगदाणे असतात ना थोडेसे असे भाजून आहे ना तेलावर फ्राय करून यामध्ये घातले ना तरी सुद्धा छान लागतात. तर एखाद दुसरा मिनिट चांगलं परतून परतून घ्यायचे आणि जितकी बघा खालतून आहे ना थोडीशी अशी करप याला चिकटती ना तितकीच भाजीला चव छान लागते. आणि माझ्या घरात तर ना शक्यतो भाजीच्या खालची जी करप असती ना तीच मुलांना जास्त आवडते. आता यावर आहे ना थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर सुद्धा तुम्ही खात असाल, चालत असेल तुमच्याकडं तर घाला, नसेल चालत नाही घातली तरी हरकत नाहीये. आणि आपली ही भाजी आहे ना करून रेडी झालेली आहे. आता बघा ही जी मी करप जी यामध्ये मिसळती आहे ना तर ती त्यासाठीच मिसळती, चव छान लागते म्हणून. आता मी इथं ना बघा एक तवा ठेवलाय गरम करायला आणि त्यावर आहे ना थोडंसं आपल्याला तेल किंवा तूप, तूप शक्यतो लावू शकता पण मी तेलच लावलेलं आहे इथं. आता यावर आहे ना आपल्याला थंड पाण्याचा आहे ना हपका देऊन घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये राजगिरा आणि शाबूचं तांदूळ असं मिक्स करून वाटून घेतलेले. असं जर नाही करून घेतलं ना, हपका देऊन जर आहे ना नाही घेतलं ना तर जे बॅटर आहे ना ते खाली चिटकू शकतं. म्हणून आता तवा पहिल्यांदा तापवून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम आहे ना ती लो करायची आहे. त्यामुळं काय होईल, बॅटर तळ्याला चिटकणार नाही, म्हणजे तव्याच्या बेसला चिटकणार नाही. तर बघा जिथं चिटकत असेल ना तिथं थोडंसं बॅटर घालायचं आणि चांगलं एकसारखं असं पसरून घ्यायचं. आणि हा डोसा आहे ना पूर्ण वरतून कोरडा करून घ्यायचा, मगच आपण पलटून घ्यायचा आहे. तर तुम्ही ना हा डोसा एका साईडने सुद्धा भाजू शकता, पण मला आहे ना थोडासा क्रिस्पी करायचा आहे आणि स्पॉन्ज सुद्धा. आणि ह्या डोशाचं आहे ना विशेष सांगायचं जर झालं ना तर आपण राजगिऱ्याचं पीठ घातलंय ना त्यामुळे ना अगदी स्पॉन्ज आणि कुरकुरीत असा हा डोसा लागतो. तर डोसा आहे ना आपला करून तयार झालेला आहे आणि थोडंसं वरतून तेल किंवा तूप लावून घ्यायचं. मी तेलच लावून घेतलेलं आहे, तूप शक्यतो नाही लावलेलं. तर आपली ना इथं ही थाळी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करा ह्या महाशिवरात्रीला आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच झटपट आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बघा आणि खा.